महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
प्रेमसंबंधांबाबत बदनामी केल्याच्या संशयातून दोघांनी एकावर कोयत्यानं वार करत हत्या केल्याची घटना समोर आली आहे. रत्नशिव निंबाळकर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी कमलेश निंबाळकर यांच्या फिर्यादीवरून दत्तात्रय उर्फ काका निंबाळकर, विनोद राक्षे या दोघांवर गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदर्की खुर्द गावच्या हद्दीत असणाऱ्या आदर्की बुद्रुक ते आदर्की खुर्द रस्त्यावर बुधवारी रत्नशिव निंबाळकर हे आपल्या ॲक्टिवा या गाडीवरून निघाले होते. दत्तात्रय उर्फ काका निंबाळकर यानं विनोद राक्षे याच्याशी संगनमत करून भावाचा खून करण्याच्या उद्देशानं इर्टिका कारनं भावाच्या गाडीला पाठीमागून जोराची धडक दिली. भाऊ रत्नशिव खाली पडल्यावर त्याला विनोद राक्षे यानं धरलं आणि दत्तात्रय उर्फ काका निंबाळकर यानं कोयत्यानं भावाच्या हातावर, डोक्यात सपासप वार करत हत्या केली. प्रेम प्रकरणाबाबत गावात भाऊ रत्नशिव निंबाळकर यानं बदनामी केली आहे असा संशय दत्तात्रयला होता. त्याचाच राग मनात धरून त्यानं आपल्याच भावाची हत्या केली. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान आता या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.